भोसले आहे. मी फर्स्ट 12th झाल्याच्यानंतर स्टार्टिंगला एक्झाम दिली होती 2021मध्ये, 23मध्ये, मग 24, मग 25 आणि यावर्षी माझं सिलेक्शन झालं MBBSसाठी. आई वडिलांची परिस्थिती खूप खराब असल्यामुळे सुरुवातीला मी ऑनलाईनच केलं होतं. तसं तर ऑनलाईन पण चांगलंच होतं, पण तेवढं जास्त जमलं नाही. मग नंतर एक लास्ट वेळेस ऑफलाईनच जाऊन बघू म्हणून एक वर्ष मी RCCला केलं होतं आणि तिथलं एज्युकेशन खूप छान होतं. टीचर्सनी खूप सपोर्ट दिला. म्हणजे स्टार्टिंगला तर तिथं गेलं तेव्हा कॉन्फिडन्स बिलकुल नव्हतं, पण टीचर्सच्या सपोर्टमुळं आणि तिथल्या छान एज्युकेशनमुळं यावर्षी सिलेक्शन झालं.
आहे. 11वीमध्ये मी ऑनलाईनच केलं होतं, कारण Nanded जायची आमची परिस्थिती नव्हती. मग 12वीमध्ये आम्ही Nanded ला गेलो. तिथे RCCमध्ये आम्हाला खूप छान शिकवण्यात आलं आणि माझी दीदी पण पहिल्यापासूनच नीटची परीक्षा देत होती, म्हणून तिने पण मला खूप सपोर्ट केला, मार्गदर्शन दिलं. त्यामुळे माझं फर्स्ट अटेम्प्टमध्येच GMC चंद्रपूरला सिलेक्शन झालं.
गणेशराव भोसले आहे. आम्ही किनाळचे रहिवासी आहे. आम्हाला दोनच मुली आहेत. दोन मुली आम्ही सुरूला नायगावला इंग्लिश स्कूलला ठेवले असताना आम्हाला बरेच लोकांनी म्हणले की बाबा याच्यानं काय होऊ शकते, आम्ही अल्पभूधारक शेतकरी आहोत, आम्हाला 2च एकर शेत आहे, याच्यानं काय शिक्षण इंग्लिश स्कूलचं होऊ शकते, असे बरेच लोकांनी आम्हाला म्हणले. पण आम्ही तिला न मानता आम्ही कष्टातून गरिबीतून तिला शिक्षण इंग्लिश स्कूलचं दिल्यामुळे आज लेकरे आमचे शिक्षण पूर्ण केले. आज MBBSला लागल्यामुळे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे.
माझं नाव सुनीता हनुमंतराव भोसले. मी साक्षी आणि प्रिया यांची आई. मला दोन मुलीच आहेत, मुलगा नाही आहे. आणि तसं तर समाजामध्ये मुलगा नाही मुलीच आहेत म्हणून बराचसा तिरस्कार किंवा माणसाला इग्नोर केलं जातं. आणि मी मुलगा नसल्यामुळं मुली हेच माझे मुलं आहेत असा विचार करून त्यांना शिकवण्याचा निर्णय घेतलो आम्ही. आमची परिस्थिती नसताना सुद्धा आम्ही लेकरांना काहीतरी घडवावं आणि मुलापेक्षा काहीच कमी करू नये, मुलींना सुद्धा मुला एवढंच करावं असा निर्णय घेऊन आम्ही बिकट परिस्थितीमधून लेकरांना शिकवलो. आमच्या मुली भरपूर लहानपणापासूनच हुशार होत्या, छान मार्क्स घ्यायचे, शिक्षकसुद्धा त्यांचं भरपूर कौतुक करायचे. त्यांच्यातून आम्हाला बी असं म्हणजे आम्हाला त्याच्यातून असं आत्मविश्वास वाढत गेला शिक्षक कौतुक केल्यामुळं. त्यामुळं आम्ही लेकरांना शिकवत गेलो. आम्ही आज कधी माघार घेतली नाही. बरेचसे लोकांनी म्हणलं परिस्थिती आहे का तुझी डॉक्टर बनवायची किंवा एवढं शिक्षण हाय लेवलचं शिक्षण द्यायची, पण आम्ही त्याचा कधी विचारच केलो नाही. म्हणलो आम्ही कष्टातून काहीही करू पण लेकरं घडवू असा आत्मविश्वास बाळगून आम्ही आमच्या लेकरांना आतापर्यंत शिकवत आलो आणि बराचसा संघर्ष केलो. बऱ्याचशा बिकट परिस्थितीमधून आम्ही लेकरांना साथ दिली आणि आज आमच्या मुली घडल्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.